नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर बघूया आजची लेटेस्ट बातमी. बँक खात्यात पीक विमा जमा करणे झाले सुरू, आपले खाते तपासा. क्रॉप इन्शुरन्स राज्य सरकारने 1 रुपयात पीक विमा योजना सुरू केली. नंदुरबार जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती असली तरी विमा कंपन्यांनी भरपाई न देण्यासाठी राज्य शासनाकडे अपील दाखल केले होते. मात्र राज्य सरकारने विमा कंपन्यांचे अपील फेटाळल्याने शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 1,35,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे. खरीप हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसानीसंदर्भात राज्य शासनाने अधिसूचना काढली होती. या अधिसूचनेवर विमा कंपन्यांनी अंशतः आक्षेप घेतले होते. यात नंदुरबार जिल्ह्यातील कंपनीने राज्य सचिवांकडे <clears throat> appeal केले होते. अपीलवर सुनावणी करत सचिव यांनी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाला काही दुरुस्त्या सुचवल्या होत्या. त्या दुरुस्त्या तातडीने पूर्ण करण्यात आल्यानंतर हे अपील निकाली निघाले आहे. आता दिवाळीनंतर शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम मिळण्यास प्रारंभ होणार आहे. एकीकडे विमाधारक शेतकऱ्यांना 25 अधिक खंड असलेल्या किंवा 21 महसुली मंडळामध्ये दुष्काळ जाहीर झालेले असल्याने येथील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. विमाधारकांना 25% अग्रिम रक्कम मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे.